आओ ताईचा फोनच लागना की.
कसं काय लागा नाही?
आता मला काय माहिती फोन का लागना.
तुझी घरचीच बिकाली
ओ गप बसा.
सोनी तेवढी चांगली.
हा सोनी तेवढी चांगली, सोनीच फोन, सोनीचाच फोन लागना.
गे बस, काय बी नको म्हणू.
कस काय का आपल्याला सांगितलंय, ह्याच दिवशी सांगितलंय, फोन बी बंद करून ठेवलाय.
मग फोन कसा बंद ठेवला तीच कळा नाही मला.
मला तर आता कळना हाय का नाही कंदुरी. आपलं तर कोणी दिसना इथं, माणूस ओळखीचं एक पण दिसना.
अरे लातभर मी जेवलो नाही माहिती का, तिथं मटण खायचंय म्हणून.
आता हा आता मी काय म्हणलं होतं का तुम्हाला जेवू नका म्हणून?
हं, जेवू नका म्हणून. मग काय करू मी?
काय करू मी?
ती आपली सोनू माझी कालीज आहे म्हणून जाऊ दे म्हणलं.
हम्म सोनूच काळीज आहे, सोनूचाच फोन लागना, सोनूनेच सांगून सोनूचाच फोन लागना आणि सोनूच काळीज आहे तुमचं.
हं. मग काय डोक्याची मंडई केली ते मग.
आता माझी काय चुकी आहे सांगा बरं. तिने हात दिवस सांगितला होता आपण आलोय टायमिंग वर, पण इथंच नाही ते, तर मी काय करू त्याला?
आता तूच सांग काय करू
काय करू म्हणजे काय इथं बसून राहायचं वेळ, जावं लागन घरला.
आता. बोल बोल त्यांना गोड लावलं पाहिजे, एवढंच राहिलंय, दुसरं काय नाही.
हम्म आता तिची तरी काय चुकी आहे? तिचे सासू सासरे माहिती ना कसले आहेत, त्यांनीच काहीतरी केलं असेल.
हम्म, कसले कसले काय का इथं उपाशी पोट आलोय मी कालच्यापासून उपाशी आहे मी माहिती का.
हा
माझा हातपाय असं कसं तरी करायला लागल्यात, गालटायला लागले, हालायला लागल्यात. एका मिनिटात निघायचं घरी, काय
मग चला की,
चालायचं बघायचं. लय झालं तुझं,
मग उठा की चला.
उठ लय माणसात चल.
काय झाले तुम्हाला? हो एक शब्द पण बोला ना तुम्ही. हा ऐका, गाडीतलं काय पेट्रोल पेट्रोल संपलंय व्हय, गाडी बंद केली. आओ कुणाशी बोलते मी? काय झालंय तुम्हाला? आणि गाडी का सोडली तिथं मधीच? हा आम्हाला तर गाडी बी चालवता येत नाही. काय बाय माणूस आहे. आओ काय झालंय तुम्हाला? अहो काय झालंय ते तरी सांगा ना. हा कुणाशी बोलते मी? अगो बाई काय झालं रडायला तुम्हाला? हा
मी सोन्यासाठी किती काय केलं,
काय केलं सोनीसाठी? अहो काय झालंय रडायला? हा हा आता
काय सांगू तुला. ही बघ,
पावडरचा डबा
एक रुपया एक रुपया डब्यातले गोळा घालून घेतले
तरी म्हणते तुमच्याकडे पैसे तर मी दिले नाही, ते पावडरचा डबा कुठून आला
आणि सोनीसाठी आणलंय माहिती का मी डबा.
सोनीसाठी? त्यातली पावडर इथं टाकून घ्या, तुमच्या पायावर बंद करते.
मग आणि माझ्या मित्रांनी दिलं प्यायचं म्हणून आणला डबा.
आ, एवढं काय झालंय मग? काय ती सोनी काय मेली काय? हा एवढं रडायला जा, तिला लय भेट वाटले का तुम्हाला? तिच्या घरी जाऊन भेटू आपण वाटलंच.
मग
आ, बस करा ना.
काय बास करू मी?
हा लय भेट वाटले तिला, तिच्या घरला जाऊ आपण, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
मग भेटायचंय मला.
हा ना, आणि तिच्या आता नंतर नंतर कंदुरी असली ना परत जाऊ हा आपण.
नाही, मला तंदुरी खायची होती, चिकन.
हम्म आता त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय मोठा म्हणून कॅन्सल झालंय.
मला खायची होती, मला तिला भेटायचंय.
बरं एक काम करू, आता त्यांची कंदुरी पुढे तारीख काढली असेल ना, कुठली तरी तारीख काढली असेल तेव्हा जाय जायचंच आहे आपल्याला.
नाही, मला आताच भेटायचं.
आता काय बाय लहान माणसागत करताय तुम्ही.
मला भेटायचं.
चला घरला मग, चला जायचंय का तिकडं परत?
नाही, मला चिकन बी खायचे आणि तिला बी भेटायचं.
बाई आता तुम्हाला दोन्ही पाहिजे का? आओ चला, तुम्हाला काय करते, लय आठवण येते ना, तिला फोन करायला देते तुम्हाला. तुमच्या मोबाईल मध्ये बॅलन्स टाकते ना.
खरं होय?
हा मोबाईल मध्ये बॅलन्स टाकते, तुम्ही तिला व्हिडिओ कॉल करून बघत बसा. हा नक्की नक्की.
नक्की ना?
उठा आता, चला चला चला.
हा चल.
असं भर रानात उभा करायचं.
आता कसं बनवत खुश झालो मी.
हा चला.